हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. काय म्हणायचं हो, न्यू व्हिडिओमध्ये. चला काय म्हणतात ते, चला. तर बघा इकडे राहूनचं काम चालू आहे आणि आमचा गिझरच खराब झालाय. चार दिवस झाले, रोज रोज मागं लागते. आज व्हायलाय बघा फायनली. मी काय केलं, लय वेळ थंडी वाजती ना म्हणून गरम गरम पाण्यासाठी लय वेळ उघड चालू ठेवला आणि मधला फेसच उडाला. आणि मग दोन दिवस गॅसवर पाणी ठेवायला लागलं. चला फायनली आज होते, उद्यापासून गरम गरम पाण्याने आंघोळ करायला भेटेल. आणि आज बघा किती दिवसांनी आमच्याकडे ऊन पडलंय, एवढं भारी वाटतंय ना काय सांगू. तर सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा बरं का. विसरले मी, आता लक्षात आलं. चला तुम्हाला आ बाळा आ काय य कपडे चेंज करून ये ना.
काय काय निघत नाही.
आ काय नाही निघत, ये वरती वरती. माझं बाळ स्कूलवरून आले आता. माझी क्युटी पाय. पप्पा आल्याल्या पप्पा आल्याल्या पप्पा पाहिजे. तर तुम्हाला दाखवते काय करतायत. हे बघा आता स्कूलवरून आले आणि लोकांचे लेकरं मम्मी म्हणतात, माझी पोरगी पप्पा म्हणते, आल्या आल्या फोन लावते. तर हे बघा फायनली आज गी गिझर होते बाबा.
किती शॅम्पूचा वास यायला.
शॅम्पू सांडलाय बाळा भिंतीवर, काय सांगू.
शी.
हे बघा शॅम्पूच्या बाटल्या वरून पडल्या आणि सगळा शॅम्पू सांडला माझा. पण जाऊ द्या, माझा गिझर नीट व्हायला तेच माझ्यासाठी लय मोठी गोष्ट आहे.
काय काढणार?
हा काढते, चल चला आतमध्ये चल, चला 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 चला. एवढी अशी कुणी बांधली तुला टाय आज?
मावशी.
मावशी. तर चला टाय काढूया. काय शिकवलं आज?
टीचर बोलली की सॅटर्डेला वापस पाठवणार.
हां काय पाहतो ना? अरे अरे थांबा, हिची टाय काढते. सामान तुमच्या पिशवीला आम्ही हात नाही लावत.
लॉक लावायचं चाललंय.
काय काय माहित ह्याच्यात खजिना ह्यांचा, त्यांचे कामाचे सामान आहे. जिन्यातलं शे त्या ह्याच्यामध्ये असं नाव.
काय बोल बापा?
आ आल्या आल्या फोन. भूक नाही लागली बिट्टू?
हा, मिरच्या करायच्या आपल्याला.
मिरच्या झालं का भेटतं बघा. मिरच्या फ्राय गेल कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल. नुसतं मिरच्याचं वेड लागले आमच्या घरात. चला त्यांचं बसून होऊ द्या. काय बनवायचं साहेब जेवायला? उपवास आहे आमचा. पनीर बनवायचे का छोले?
बघ तुझ्यानं काय होतं.
माझ्यानी होय काहीच नाही होत.
<laughs> माझ्याने काहीच नाही होत. आ तर चला ते गिझर बसवते, मग आम्ही ठरवतो आणि मग तुम्हाला सांगतो आज पौर्णिमे स्पेशल काय बनवायचंय ते. चला तुम्हाला खाली आली आणि मस्त अशी दिवाबत्ती बघा किती भारी वाटते. तर आमची गुरुपौर्णिमा स्पेशल पूजा दाखवते. चला बघा धूप बीप लावले, मस्त वाटते हे बघा. हे बघा इकडे दत्त महाराजांची पूजा केली इथं मस्त अशी, आणि इकडं पण आपली रोजची पूजा. असं मस्त बघा घर फ्रेश वाटतं असं पूजा वगैरे केली की. हाय ना हो?
हम्म.
हा ना की जोरात हा काय हो. तर चला जाऊया आता स्वयंपाकाकडं, काय बनवायचंय. हा काय बनवायचं सांगा पटापट.
छोले.
छोल्याची भाजी, वरण भात आणि गोड नैवेद्याला ठेवायला लागलं.
मूग डाळचा शिरा.
ते आता नाही होत मूग डाळचं शिरा, त्याला लय लागतो टाइम. तर चला मी लागते स्वयंपाकाला, बघूया काय ठरते. बघू शकता फायनली माझं जेवण बनवून झाले. इकडे अशा मस्त आहोनी ठेचा काय म्हणते मिरच्या बनवल्यात. आणि आज बघा किती सारं जेवण बनवले, बापरे. हे बघा इकडं असं छोल्याची भाजी, इकडं वरण, असं वरण, इकडं तांदूळची खीर. हे बघा सगळ्यांना जेवाय दिले आणि मग ब्लॉग काढते. इकडं भात, इकडे आहे चपाती. तर असं मस्त आजचं बेत बघा, मस्त पूजा पण वाटते. तर चला असं आम्ही मस्त असं एन्जॉय करतो जेवण. कसं वाटलं जेवण ते पण सांगा कमेंटमध्ये. तर चला आजसाठी एवढंच.